नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत आमच्या लहानपणाची आठवण शेअर करणार आहे. तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने हिरव्या मुगाचं कढण कसं बनवायचं ते बघणार आहोत, किंवा तुम्ही याला पारंपरिक सूपसुद्धा म्हणू शकतात. अंगामध्ये ताप असेल, वजन कमी करायचं असेल, पित्त झालं असेल तर असं हे मुगाचं कढण तुम्ही अवश्य एकदा पिऊन बघा, खूप चविष्ट लागतं. तर त्यासाठी ना एका कढईमध्ये बघा मी पाव कप इतके मूग घेतले आहे. तर हिरवे मूग या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. हलकेसे हे भाजून घ्यायचे आहे, खूप रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही आहे. फक्त थोडेसे गरम झाले की लगेच कढईमधून काढायचे आणि रूम टेम्परेचरवर गार करायचे आणि मग यामध्ये पुरेसं पाणी टाकून 5-6 तासासाठी हे मूग आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. मूग भिजलेले आहे. आता आपले एका कढईमध्ये हे सगळे भिजवलेले मूग घ्यायचे आहे आणि आता आहे ना पाव कप बघा मी इथे मूग घेतले होते ना, तर त्यासाठी 16 पाव कप म्हणजे 4 कप मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची आहे. तुम्ही हवं तर कुकरमध्ये शिजवू शकतात, पण पारंपरिक पद्धतीने अशा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हे मूग शिजवले जातात, ज्याने या मुगाचा अर्क यामध्ये उतरतो आणि हे soup खूप चविष्ट तयार होतं. यावर आता झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर हे मूग अतिशय मऊसूत होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. थोडेसे मूग शिजल्यासारखे दिसले की मग यामध्ये मीठ टाकायचं. आधीच आपण मीठ टाकलं ना तर बऱ्याचदा मिठाची क्वांटिटी जास्त होऊ शकते, त्यामुळे मूग थोडेसे शिजवू द्या आणि मग यामध्ये मीठ घालायचं आहे. याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. साधारण आहे ना बघा हे मूग शिजण्यासाठी मला मंद आचेवर एक अर्धा तास तरी लागला होता. वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. अगदी मऊसूत आपले हे मूग शिजले पाहिजे. अस्सल पारंपरिक पद्धतीने या मुगाचं जे पाणी आहे ना त्यालाच फोडणी देऊन हे पाणी पिलं जातं, पण मी यामध्ये जे मूग आपण शिजवलेले आहे ते मॅश करून टाकणार आहे. मूग मात्र अतिशय असे मऊसूत मॅश करा, नाहीतर मग यामध्ये ना बारीक पापुद्रा असतो बघा मुगाला, तो तोंडात येतो खाताना आणि मग चांगला लागत नाही. हा माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक रवीने किंवा सरळ मिक्सरवर हे मूग बारीक करून घ्या, नाहीतर मग हे मूग आपण जेव्हा मॅश करतो त्यानंतर ते पाणी गाळून घ्या, म्हणजे छान आपलं हे पाणी तयार होतं चविष्ट. तर मी ते अतिशय असे मऊसूत हे चांगले मॅश करून घेते. आता आपण यासाठी ना एक चुरचुरीत फोडणी तयार करणार आहोत. तर फोडणीसाठी ना बघा 2 छोटे चमचे इतकं साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की पाव चमचा जिरे टाकायचं. जिरं मात्र चांगलं खरपूस होईपर्यंत फ्राय करायचं आहे आणि मग आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग आणि 4 लसणीच्या पाकळ्या फक्त ठेचून टाकायच्या आहे बघा, ते सुद्धा अशा खरपूस होऊ द्यायच्या आणि मग यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आणि ही चुरचुरीत फोडणी आता आपल्याला आपलं जे कढण आपण तयार केलं आहे ना, हे बघा हे जे पाणी आहे ना यामध्ये टाकायचं आहे. तर ओपन भांड्यामध्ये शक्यतो हे मूग शिजवा, त्याची चव खूप छान लागते.
आमच्या लहानपणी आम्हाला कधी ताप आला, तोंडाला चव नसेल, पित्त झाले असेल ना, तर आमची आई आम्हाला आवर्जून असं मुगाचं कढण करून देत असे, जी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर आता या चुरचुरीत फोडणीला पाण्यामध्ये टाकलं की एक उकळी आणायची आणि या स्टेजला एक चव घेऊन बघायची, मिठाची क्वांटिटी बघायची. उकळी आली की आपलं soup रेडी झालं आहे. असं हे पारंपरिक soup तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.